आयुष्यामध्ये काही लोक फक्त काम नाही करत, तर ते कायमचे मिसाल बनून जातात. तर ही स्टोरी आहे माझ्या आईची. तर चला तर मग पाहूया. आईचं ऑफिस तेव्हा समजायचं नाही, पण आज जाणवते प्रत्येक दिवस, प्रत्येक मैल फक्त आणि फक्त आमचं आयुष्य सोपं करायला होतं. माझी आई कधी वैतागली नाही, कधी थकवा नाही दाखवला. आई, तू आमच्यासाठी सुपर हिरो होतीस आणि कायम राहशील.
खाली आजीला घ्यायला आलाय. उदे बाबडे.
तर चला, ऑफिसमध्ये एक दिवस अगोदर एक पार्टी होती, त्यासाठी आपण आलेलो आहोत. खरंच माझी आई एक जबाबदार कर्मचारी होती. तिने सगळं निभावलं, एकही तक्रार न करता. दररोज वेळेवर ऑफिसवर जायची आणि उशिरा परत यायची. हे सगळं फक्त आमच्यासाठी होतं. कधी स्वप्न निवडायची वेळ नव्हती, पण जबाबदारी घ्यायची होती. आणि त्या दिवशी जेव्हा पप्पा गेले, आईने फक्त एक गोष्ट ठरवली की मुलांसाठीच लढायचं. कोणी मॅडम म्हणालं तर कोणी इन्स्पिरेशन, पण आम्हाला ती कायमच आई वाटली, जी दिवस रात्र झगडत होती आमच्यासाठी. सी ओ डीमध्ये एक काम करणारी महिला म्हणून आली आणि निघताना एक आदर्श ठेवून गेली.
Hello friends, good morning. So आज मम्मीचा लास्ट डे आहे रिटायरमेंटचा, तर आम्ही तिला रिसीव्ह करण्यासाठी निघालेलो आहोत. तर बघूया आज काय काय होते ते. इथनं मम्मी बाहेर येणार आहे. शूट चालू आहे.
इथून तिचा प्रवास सुरू झाला आणि सुरुवातीला अनोळखी वाटणारी जागा पुढे तिची कर्मभूमी बनली. पंचवीस वर्ष ना एक दिवस कमी ना एक तक्रार. आईने फक्त काम केलं मनापासून, इमानदारीने. सरकारी नोकरी होती, पण तिचा अप्रोच कायम प्रोफेशनल होता. रिपोर्ट्स, रजिस्टर्स, रेकॉर्ड्स सगळं काही परफेक्ट.
काका, तुमची ड्युटी संपली, आता मम्मीला आणायची न्यायची.
तुम्ही करा चुकून काय ना, दुसऱ्या महेंद्र कांबळ्याला लावता तर मला फोन करता.
काका, आठवण येईल का माझ्या मम्मीची?
नक्की नक्की येणार.
हो ना. काका, तुम्ही पण सांगा दोन शब्द, कशी होती मम्मी?
एकदम छान, बोलायला पण सुंदर आहे.
हा.
गोड आहे, एकदम गोड आहे.
ती ती ज्या सरांबरोबर सारखी भांडती ते सर कुठे आहे? तुम्ही सांगा दोन शब्द प्रतिक्रिया.
मावशींनी आतापर्यंत जेवढी सर्व्हिस केली तेवढी एकदम अत्यंत चांगल्या पद्धतीने सर्व्हिस केली. सगळ्यांसंग हसून खेळून राहिल्या. आजपर्यंत कोणालाही ते मावशींचा त्रास झालेला नाही आणि ज्याला ज्याला कोणाला त्रास झालाय त्यांना मावशींनी सहकार्य केलंय.
ओके. ही मम्मीची सगळ्यात यंग फ्रेंड. हा, मम्मी सोबत.
आज सेवानिवृत्त होत आहे सरोदे मॅडम. अत्यंत चांगल्या पद्धतीने आमच्या संघ त्यांनी हे केलं आणि हसत खेळून त्यांनी तीस पस्तीस वर्ष सर्व्हिस केली या सीओडी डेपोमधील आणि डेपोची सेवा केली, देशाची सेवा केली. आता जाऊन आपली घरची सेवा करतील यानंतर.
सीओडीमध्ये एक काम करणारी महिला म्हणून आली आणि निघताना एक आदर्श ठेवून गेली. इथून तिचा प्रवास सुरू झाला आणि सुरुवातीला अनोळखी वाटणारी जागा पुढे तिची कर्मभूमी बनली. जेव्हा इतरांनी तिला विधवा म्हणून पाहिलं, पण तिने स्वतःला योद्धा म्हणून पाहिलं.
चला.
बघितलं बघितलं बघितलं.
चला, सांगा कशी होती?
हो, आई एकदम चांगली होती तुमची. आई सर्वांना सांभाळून घेऊन सर्वांचं विचार विचार करून सर्वांना डेपो जवळजवळ त्यांनी पंचवीस वर्ष आपल्या डेपोमध्ये, शेवटी डेपोमध्ये सेवा केलेली आहे. फक्त असं काम कोणाला न रागवता न करता कोणाला सर्व लेडीजला सर्वांना सांभाळून आमची, आपण कसं म्हणतो ना घरातली आई, तशी आमची मोठी आई आहे.
हम्म.
सर्वांना सांभाळून त्यांनी चांगलं काम
आता सेवा करायला संधी मिळाली आता.
बाय.
बरं बरं ठीक आहे, चालेल, करतो मी.
<laughs> मम्मी, पहिला गिफ्ट दे त्यांच्या हातात. <laughs> आता देऊ दे. रुपाली ताई, तुझा व्हिडिओ काढला ना ग? झाला. तू गिफ्ट नाही दिलं ना? कालच दिलं ना? <laughs>
ओके ओके बाई, आता आनंदी राहायचं, खुश राहायचं. असं समजायचं आपण इथे झालो म्हणून आपण घरी बसणार. चालत राहायचं, फिरत राहायचं आणि काही काम पडलं तरी फोन करायचा. आम्ही आपले आहोत. बस, लहान भावासारखं कधी फोन करा.
तुम्हाला करणार नाही, पण ऐका बघा, तुम्हाला वेळ असतो. आता मला सांगा, तुम्हाला वेळ आहे, आता फोन करा घरी गेल्यानंतर. आम्ही ऑफिस बिझी असतो, तुम्ही फोन करायचा, आम्ही फोन उचलणार.
केल्यावर आहे ना.
असतेच ना, मग काय प्रॉब्लेम नाही ना.
तुम्ही फोन करायचा मला.
अ, बरं बरं, ठीक आहे, चालेल.
सीओडीमध्ये एक काम करणारी महिला म्हणून आली आणि निघताना एक आदर्श ठेवून गेली. रिटायरमेंट पेपरवर तर सही झाली, पण तिच्या मेहनतीची आठवण अजूनही त्या डेपोच्या भिंतीवर जिवंत आहे.
ती रडणार बस गाडीत.
मम्मी नाही रडत.
रडवलं असतं.
आनंदाने नोकरी केली ना, मग का रडायचं आपण? लोक जाताना लय रडतात, पण मी नाही रडायला आलो बाई, मला कमी आनंदी आहे.
चला.
We are proud of you I.
So finally माझी मम्मा रिटायर झालेली आहे आणि आता आम्ही घरी जाऊन एक स्मॉल सेलिब्रेशन ठेवलेलं आहे तिच्यासाठी, जे की तिला सरप्राईज आहे. अं, तर आता आपण घरी जाऊन पण सेलिब्रेट करूया. ते लास्ट टाइम ह्या रोडनी तू सफर करती आज.
छान वाटतं. म्हणणं मम्मी, मी डॉक्युमेंट साठी येणार आहे परत.
<laughs> नाही नाही, कामासाठी नाही येणार ना पण आता मम्मी.
येणार, यावंच लागणार आहे डॉक्युमेंट साठी. कामासाठी नाही येणार, डॉक्युमेंट साठी यावंच लागणार आहे. तसा आहे रोडचा सफर काय बंद नाही होत माझा.
हरी कसा पाहताय? तोंड बघ ना, तोंड बघ ना, किती डेंजर केलं. हरी हली, कुठे चाललो आपण? आईच्या घरी चाललो. अरे बापले. या तर आम्ही घरी पोहोचलेलो आहोत. काय मम्मा?
आयुष्यात काही लोक फक्त काम करत नाहीत, तर ते उदाहरण ठरतात. आणि हो, माझी आईसुद्धा याला अपवाद नाही.
तुझी मम्मी लहान लहान तुम्ही लहान लहान असल्यापासून नोकरी केली तिने, तुम्हाला लहानाचं मोठं केलं, शिक्षण व्यवस्थित दिलं, तुम्हाला चांगले संस्कार दिले. आता रिटायर झाली, आता आम्ही घरी आणलं तिला आणि सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन आता पुढचं आयुष्य तिने सुखाचं काढ.
हा दाजी, तुम्ही सांगा.
आई, आमची आई म्हणजे माऊलीसारखी आहे. एवढे वर्ष सर्व्हिस केली आनंदाने, आता तिला आनंद आहे तिला.
हम्म.
तुमचं आयुष्य आनंद.
आ.
आनंदाने.
सांगा, बोल ना, चुलती म्हणून कशी आहे तुझ्यासाठी? काहीतरी एक गुण शिकण्यासारखं आहे का?
ए, अरे काय रडती अशी?
अरे अरे अरे, काय झालं?
काकू म्हणून कशी आहे
काय झालं?
नाही रडत.
सांग. कडूस काकू आहे का चांगली काकू आहे ते सांग.
शूटिंग शूटिंग नाही रडणार, नाही रडणार,
कशी आहे काकू? कशी आहे काकू?
माहेरची सासू माहेरची साडीवाली.
कशी आहे काकू?
नाही.
एकदम छान.
ये मम्मी, इकडे ये ना, माझ्या जवळ ये.
अगं तिला भेट, तुझी लेक रडतीये तुझ्यासाठी.
आणि सोनूबाई,
उठ
ऐका, रिटायर झाली, पोस्टिंग नाही चालली.
उठ.
तेच म्हणतो,
हा.
अगं ये, तू सारखी राहायला ये बोलत होती ना, आता चार दिवस इंदुजा जवळ
पोस्टिंग नाही चालली.
हा, तू सांग, तू सांग.
राहायला. चार जरा त्रास. ओ my God mummy, मी लय स्ट्रॉंग लेडी आहे, लय स्ट्रॉंग. I love you.
तुम्हाला पण बोलायचं.
हा.
ए, मी सगळ्यात शेवटी, मी शेवट बोलणार.
नाही, मी लास्ट आहे, मी लास्ट आहे.
नाही, मी लास्ट आहे.
हा.
बरं, व्हिडिओ टाका.
स्ट्रॉंग इंडिपेंडेंट वुमन आहे आणि सीधी बात नो बकवास अशी.
हा, सीधी बात.
हा, सांग.
बोला बोला बोला.
काही नाही, आईने इतक्या वर्ष सर्व्हिस केली आणि ती पण इतक्या रेग्युलर, ऊन असो, पावसाळा असो किंवा कोणत्याही ऋतूत रेग्युलर त्या स्ट्रगल करत एवढं का त्यांनी सर्व्हिस पूर्ण केली. तर आज छान वाटतंय त्यांच्याबद्दल.
एक
भाऊजाईंनी खूप काम केलं.
हम्म.
अं, पहिलं तर मी ना सगळ्यात पहिलं माझ्या मम्मीचे आणि मम्मीने जिथं काम केलं सेंट्रल ऑर्डिनन्स डेपो, त्यांचे पण खूप म्हणजे असं आभार मानतो.
मी काहीच ऐकलं नाही पाहिजे.
आणि कारण की मम्मीने एवढं पंचवीस वर्ष सर्व्हिस केली आणि ते मी बघितलेलं आहे लागल्यापासून. म्हणजे तुम्हाला एक थोडक्यात एक छोटीशी मी गोष्ट दाखवतो पहिलं काय बोलण्या अगोदर. ही मम्मीची पहिली पेमेंट स्लिप
हा.
ज्यावेळेस जॉईन झाली त्यावेळेस, आणि ही एक मे दोन हजार दोन हजार सालीची. तर ही मी त्यावेळेस मम्मीने पहिला पगार झाल्यावर जपून दिला. चार हजारच पगार आहे याच्यामध्ये. पण हे दाखवायचं कारण आहे की इथून सुरू झालेला प्रवास जो आज पंचवीस वर्षामध्ये पूर्ण झाला, त्याच्यामध्ये जे आईने पंचवीस वर्षामध्ये जे काय कमवलं, म्हणजे तिने या पंचवीस वर्षामध्ये तिचं कष्ट पण केलं, तिने मुलांना मोठं केलं, तिच्या जबाबदाऱ्या पूर्ण केल्या, आमची लग्न केली, तिने स्वतःसाठी घर बांधलं, तिने पूर्ण जबाबदाऱ्या पूर्ण केल्या तिच्या. आणि त्या दिवशी आईला मी ज्या रिटायरमेंटच्या तिथं गेल्यावरती मी बघितलं तर नऊ जण रिटायर झाले होते, त्याच्यामध्ये माझी आई एकटी होती. त्या आठ पुरुषांमध्ये ज्यावेळेस मी माझ्या आईला बघितलं त्यावेळेस मला कळालं की आठ पुरुषांमध्ये एकटी माझी आई तिथं रिटायर होती. आणि जर एका महिलेला जर संधी दिली तर ती पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काय सिद्ध करू शकते हे माझ्या आईने त्या दिवशी दाखवून दिलं. त्याच्यामुळे मला तिचा एवढा अभिमान आहे, एवढा अभिमान आहे की आपल्या कामामध्ये जर सातत्य ठेवलं, प्रामाणिकपणा ठेवला, एकनिष्ठा ठेवली, वेळेशी प्रामाणिक राहिलं आणि आपल्या स्वतःच्या कामाशी प्रामाणिक राहिलं तर आयुष्यात आपण काय करू शकतो हे उत्तम उदाहरण म्हणजे माझ्या आई, जे मी करू शकलो नाही. एक अशी वेळ असती की मुलगा कामगिरी काहीतरी चांगला करतो आणि आईला बोलायची संधी मिळते, पण माझ्या आईने आज एवढं काम केलंय की मला तिच्याबद्दल बोलायला भेटतंय. मला खूप बरं वाटतंय आणि तिचे खूप आभार मानतोय.
एवढं इमोशनल रडली ग मुलगा बोलताना.
खूप म्हणजे खूप हसमुख आहेत आणि आज तुझी नोकरी संपते, पण तुझं प्रेम, तुझी शिकवण ती कायम आमच्यासोबत राहील. नोकरी रिटायर झाली पण आई नाही. I love you mama. आणि मग आला फायनली विजू दादा भेटायला. सो फ्रेंड्स, माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.